आदित्य ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे ही गेले पाच वर्ष चालू आहे याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली परत परत याची एसआयटी चौकशी झाली एसआयच्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे केला का नाही टेबल केला दीड वर्ष ज्या एसआयटीच्या अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून म्हणता काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण चेपून टाकली आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची ठाकरें चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाही आहे या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅट्रो सबज्युडाईज आहे कोर्टाच्या हो समोर आहे न्याय प्रविष्ट आहे हे प्रकरण तुम्हाला माहित नाही एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशन मध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे कॉपी बेस्ट पिटिशन आहे हे कोण करतंय आम्हाला न एवढे आम्ही मूर्ख आहोत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टात देईल ना काय निर्णय द्यायचा आहे ते कोर्टाचा कोर्टाचा अधिकार आहे मॅटर सब्जुडाईज असताना तुम्ही कसं टाळवणार आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही तुम्ही पेपर वाचत नाही आम्ही सभासद पेपर वाचत नाही आम्हाला काय माहीत नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती महोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेच त्यावेळेच ट्विट त्यांचं काय डॉक्टर <दोगता> मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला क्लीन चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है पराजित नाही याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे दिशा सलियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थैतयार केला आरोप करणाऱ्यांनी आता ना घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला द्या ह्या मनुष्या काय सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली सरडा सरडा परवा सरड्यापेक्षा सरण्यापेक्षा फास्ट रंग बदलला का आता उपसभापतीच्या पोस्ट वरती लक्ष आहे हे आता त्यांचं उपसभापतीकडे लक्ष लागलंय त्या खुर्ची कडे लक्ष लागलंय वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पण लाजला सरडा सकाळी माझ्या घरासमोर चालला होता पण आलाय लाज सरडा बसा काय चाललंय काय चाललंय काय चाललंय

संजय राठोडची केस जयकुमार जी केस याच्या बाबतीत तोंड कुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघड्या फोटो जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही काय चाललंय काय फक्त ठरवून करायचंय हा जयकुमार गोरेचा राजीनामा गेला त्याच्या राजीनाम्याची वाढणी करा जयकुमार विरोधी कमजोर म्हणून म्हणून त्याला दाबायचा आणि अपयश लपाव तुम्ही करता आता बायप आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी का नाही झाली किरीट सोमयाचा दिला त्याची चौकशी चौकशी करता सभापती महोदय सन्मान्य ज्येष्ठ जागेवर बसा पण आपण अभ्यासू आहात आपण वकील आहात नसा आपण जागेवर बसा शांतता ठेवा आपण या ठिकाणी वक्तव्य क्रांतदार आता जरा बसा माननीय सभापती महोदयांच्या सभापती महोदयांच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी त्यांना नियम कायदे त्यांनी शिकवायला घेते सभापती महोदय आणि एका महिलेच्या संदर्भामध्ये एका महिला आमदार महोदयांच्या संदर्भामध्ये रंग बदलले ही टीका टिप्पणी करणे योग्य आपण सभापती महोदय हा महिला आहे हा महिला आहे सभापती बोलमध्ये मला वाटतं शिक्षण मी बोलायला दिलेला आहे त्यांच्या बोलून झालेलं आहे गा। आपण जरा जागेवर बसा श्रीकांत भारतीय चित्राभाग आपण जरा खाली बसा दादा कसे बोला आपण दादा बोला सभागृहाचे कामकाज पंधरा मिनिटासाठी चौक करत आहे